नमस्कार, मी मंगला, तुमच्या सर्वांचं आई जीवदानी रेसिपीमध्ये मनापासून स्वागत. आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत ना ती आहे चीजची शंकरपाळी तुम्ही म्हणू शकता, अदरवाईज मग चीज बाईट्स तुम्ही म्हणू शकता. तर चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी आपण साहित्य बघूया, त्याला काय काय लागणार. आता त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण बघूया. मी हे ना पाच क्यूब, हे बघा असे क्यूब्स मिळतात, तर मी हे पाच क्यूब्स चीज घेतलेले आहेत, त्याला चांगलं ग्रेट करून घेतलेलं आहे. मग मी दूध घेतलेलं आहे एक वाटी भरून, आपलं बटर घेतलेलं आहे मी दोन तीन चमचे, त्यानंतर मीठ घेतलं आहे चवीपुरतं, आणि मी ह्या मेजरने मी दोन बाऊल मैदा घेतलेला आहे आणि आपल्याला लागेल तसं आपण पाणी घेणार आहोत. आता मी ह्या प्रमाणाबद्दल थोडंसं बोलते. हे जे प्रमाण आहे जर वर खाली झालं तर काही फरक पडत नाही आहे. तुम्हाला जसं चीज जेवढं आवडतं तसं तुम्ही जर जास्त चीज घातलं, म्हणजे एकदम पण खूप जास्त नाही, पण आता मी दोन बाऊलला मी पाच क्यूब घेतलेले आहेत, तर त्या पद्धतीने तुम्ही घेतलं तरी चालेल, त्याच्यावरून थोडंसं कमी घेतलं तरीही काही फरक पडत नाही. बटरसुद्धा आपण मी ते दोन तीन चमचे मी बटर घेतलेलं आहे, तर ते सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकलं तरीही काही हरकत नाही आहे. फक्त जर तुम्ही बटर घालताय, चीज घालताय, ह्या दोघांमध्ये पण मिठाचं प्रमाण असतं, तर त्यानुसार चवीपुरतं आपल्याला काय घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. तर सगळ्यात प्रथम आपण जो आहे तो चीज सॉस तयार करून घेऊया. तर चला तर मग आधी आपण चीज सॉस तयार करून घेऊया. आधी आपण हे जे एक बाउल दूध त्यात घालूया. त्यात आपण दोन चमचे जे आहे ते चीज घालणार आहोत आपण त्यात. फक्त एक उकाळा येईपर्यंत आपल्याला ठेवायचं त्याला, बस. एक उकाळा आलेला आहे, आपलं चीज सॉस जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता ह्याला थोडंसं थंड होऊ देऊया. आपला जो चीज सॉस आहे तो थंड झालेला आहे. तो थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला आपल्या प्रोसिजरला सुरुवात करायची आहे. ओके, आता आपण आपला जो मैदा आहे तो घेऊया. त्यात आपण दोन चमचे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घालायचं आहे, आपण बटर घालून घेऊया. तीन चमचे बटर घेतले मी, मी पूर्णच घातलेलं आहे. त्यानंतर मी जे काही उरलेलं आपलं चीज आहे ते घालून घेऊया.
आधी आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. हे आधी आपण जो चीज आणि बटर जे आपण घातले त्याच्यामध्ये ते आधी जरा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. चवीनुसार आपण त्यात थोडंसं मीठ घालून घेऊया. खूप मीठ नाही घालायचं आहे, कारण ऑलरेडी चीजमध्ये सुद्धा मीठ आहे आणि बटरमध्ये सुद्धा मीठ असतं. हे मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपण हा सॉस घालूया. मी सॉस खूप घट्ट असा केलेला नाही आहे, फक्त त्याला ते वितळल्याच्या नंतर मी त्याला बंद केलं गॅस. आधी आपण पूर्ण सॉसमध्येच आधी मळून घेऊया आणि नंतर लागेल तसं थोडं थोडंसं आपण पाणी घालायचं आहे. आपलं जे आहे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला थोडंसं दहा मिनिटं ना सेट व्हायला ठेवूया आणि दहा मिनिटानंतर आपण आपल्या शंकरपाळ्या तयार करायला घेऊया. आपले दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठ पण अतिशय सॉफ्ट झालंय बघा. हे एवढं सॉफ्ट पीठ पाहिजे. एकदा परत आपण थोडंसं दोन मिनिटं ह्याला मळून घेऊया आणि आता ह्याचे आपण गोळे तयार करूया. आधी मी एक गोळा तयार करते आणि तुम्हाला दाखवते. बाकीचा उरलेले जे काही गोळा आहे त्याला परत आपण झाकून ठेवून देऊया. लाटायला घेऊया आता आपण. एक अतिशय पातळ लाटायचं आहे आपल्याला.
बस इतकं तरी पातळ आपल्याला हे लाटायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याची थिकनेस, मी एकदम पातळ लाटलेलं आहे. तुम्ही जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढं ते पातळ लाटायचं आहे. आपण शंकरपाळ्यांसाठी कसं जाड लाटतो, तर चीज शंकरपाळ्यांसाठी आपल्याला जाड नाही लाटायचं आहे, तर आपल्याला पातळ लाटायचं आहे. तुम्ही ह्याची थिकनेस बघू शकता. चला तर आता आपण ह्याला, आता हे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि या पिझ्झा कटरने जेवढं तुम्हाला पातळ करता येईल तेवढं पातळ आपल्याला कापायचं आहे ते. आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. सुरुवातीला तेल गरम पाहिजे, म्हणजे आपण टाकल्यावरती ते पटकन असं वरती आलं पाहिजे आणि नंतर मग आपण बारीक करणार आहोत. हळूहळू करून घालायचं आपल्याला ते. जेवढं ते पसरतील ना तेवढंच टाकायचे, जास्त नाही टाकायचे आपल्याला. ते ज्या वेळेला खालून वरती आले की मग लगेच गॅस थोडासा बारीक करून टाकायचा, मग ते व्यवस्थित शिजून निघतील.
थोडासा कलर चेंज झाला की त्याला लगेच काढायचं आहे, कारण ते काढल्याच्या नंतर पण ते थोडंसं गरम असतं आणि ते शिजतं, कलर चेंज होतो, त्यामुळे थोडासा कलर चेंज झाला की लगेच त्याला बाहेर काढायचं. तेल सगळं काढून घेऊया आपण. आपल्या चीज शंकरपाळ्या किंवा चीज बाईट्स काही बोलू शकता तुम्ही, आपले रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती, त्याचा आवाजही बघा, कुरकुरीत झालेले आहेत. मी एक तुम्हाला किती भुसभुशीत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत आपले चीज बाईट्स. आवाजही बघा किती सुंदर येतोय. तर ह्या दिवाळीत आपण खायलाही खूप छान लागतात. हम्म चीजची छान टेस्ट येते, त्यासोबत बटरचाही खूप छान स्वाद आलेला आहे. तर मग या दिवाळीत नक्कीच आपल्या लहान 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 मुलांसाठी हा जो चीज शंकरपाळी आहे ते नक्की बनवा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी आवड कशी वाटली, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लाईक, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बाजूला जो काही बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.